बाबू काय गेली मी कुठे राहिला? लोंढे का म्हणाले हो हो म्हणाले
तुझं चालतं का उठली पोळी मग रश्या
जेवलो.
उद्या ना माय
चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्ह मध्ये आता.
मटणाच्या रश्या संग जेवतं का? हवं अनाने
हाय,
पाय तुझा पाय
चला सांगा आता लाईव्ह मध्ये कुठून आले तर. आता दिसते की नाही चेहरा क्लिअर सांगा कमेंट करून.
किती मा बाई बस झालं ना हो.
माने ते मावशी काय म्हणते? नाही ते पुस्तक किती काय खाऊन तर पाय ना.
टकली टकली टकली
तिखट फिक्का आहे ना ते.
हो
ओरचा कुटका घे चार किलो मेहंदी मग पागो.
मी तसंच काढतो.
हाय हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये?
थांब मला काढू दे, मग काढून दे ना. हावला काढून दे ना मला.
शुभम शुभम साबळे, शुभम साबळे.
तुमच्या झोप्याला नाही आलती का
हाय शुभम,
माधुरी?
हाय शुभम, कुठून आले लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा.
येते घरची मग
कमेंट करत राहा, कमेंट करून बोला, कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव काय आहे, तुमच्या गावाचं नाव कमेंट करून सांगा.
का मग
जसे घेतले त्याने तसे पाय घेते
बाजू
आता खाली झोपाय.
चला करा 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 पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून सांगा आपापल्या गावाचे नाव बोला लवकर कमेंटमध्ये.
तू काय केलं
काय म्हणाले? मुंबई.
कधी कधी झोपल्या जाते.
हो का, मुंबईवरून आले लाईव्ह मध्ये. Thank you live मध्ये आल्याबद्दल. बाकी सांगा कशा? शुभम कमेंट करून सांगा.
चला कमेंट करत राहा.
इकडे.
जाऊ द्या, उद्या संध्याकाळी भेटू आपण याच वेळेस, म्हणजे राईट आठ वाजता. आज लय उशीर झाला.
एक मिनिट एक मिनिट.
चला तर बाय. रेंज प्रॉब्लेम जास्त आहे ना.
सनी मामा आधुरा.
दोन.